तो म्हणजर जो डिपार्टमेंट सांगता आमी अशें करतले तशें करतले स्किमी आसा मात स्किमी फंड ना स्किमी कश्यो पावतो लोकांक जो फंड नसताना डव्हलपमेंटल कामांक जातली सो हे जो जो एक्सपोज असा तो आयज आम्ही विधानसभेन केल्लो आसा प्रत्येक डिपार्टमेंट व्हाज ज्या ज्या डिपार्टमेंटाक खरें फंड जावं तो एग्रीकल्चर डिपार्टमेंट तो हेल्थ डिपार्टमेंट डिपारमेंट तो आरडीए डिपार्टमेंट तो अर्बन डॅव्हलपमेंट प्रत्येक डिपार्टमेंटान जो फंड एलोकेट जर तो त्या रितीन केल्लो ना आणि तो मायनस केल्ला आतां आता मयनसात म्हणल्यार पयलुचीच कामां जाल्लीं ना मायनसान वचून कशी डॅव्हलपमेंट आयज तो तेजो जॉब जो असा तो कडेन तरी ना सीएम म्हणटा आम्ही अशी स्किमी काढल्या तशा स्किमी काढल्या स्किमी काडून किती फायदा आज तुम्ही पळता असतो लाडली लक्ष्मी सिमेक चार चार वर्षांचा घ्या म्हटलं तू स्कीम अप्लाय कर सगळे डॉक्युमेंटेशन झाली चार वर्ष मिनिमम वयता तू ग्रह दाराचे पण तू ग्रहदार ऑलमोस्ट एक वर्ष तरी वयत इम्प्लिमेंट जाता आणि आता डिले असं जात तीन तीन महिने चार चार महिने डिले उरतात लोक आम्हाला का विचारतात सो so, हे जे असा आज सरकार म्हणता आपण बजेट समको खूप बरं असं म्हणता मात तो कसं असा आज प्रूव करत बी जे पी सरकार फेल जल तसेच त्यांच्या जे पीडब्ल्यू डी बाबतीन एक आर्ग्युमेंट झालं की वॉटर उदक म्हटलं ते हर घ पावलेलं असा आणि सस्टेनेबली तो हंड्रेड पर्संट जाल्लो असा म्हणल्यार प्रत्येक जाणां सो त्या टायमार आमी सांगले आणि उदाहरणं दिली म्हणजे विलेजीन विलेजी आजून पर्यंत उदक ना आणि आज कितल्याशा गांवांनी उदक पर्यंत ना उदक सोड पाईपलाईन पावली ना पीडब्ल्यूडी कनेक्शन पावले ना आणि सीएमाक चॅलेंज केला की ही तुम्ही जाता जर करून दाखवल्या सांगला की आपण पंदरा दिसां भितर आता पंदरा दिसां भितर कनेक्शना देतलं म्हटलं आता आक पोव फूल टोटल लिस्ट जी आसा। ती लिस्ट काढून सीएमाकडे देतात पीडब्ल्यूडी मिनिस्टर असा सो सीएमाकडे पवतली लिस्ट आणि पंधरा दिसा भितुर कसे म्हटलं जे लिस्ट पावता त्याच्या भितूर पंधरा दिसा भितूर कसे हे करता म्हटलं उदक वॉटर सप्लाय दिक आम कारण आम्ही ग्राउंड रिअलिटी पहिलेली असा पावल गावांनी पावलेली असा गावातून कसे कसे घेऊन वेता म्हटलं आज अशी झाल्या विधानसभेच्या आज फकणां कशी चाललेली असा म्हणजे आपण कायच खबर ना तितून तो चोवीस वरां ट्वेंटी फोर बाय सेव्हन वॉटर सप्लाय दि ते स्टेटमेंट काढलो कॉलिंग अटेशन स्टेटमेंट जो असोटींग स्टेटमेंट असा आज बी जे पी सरकार दि खऱ्या वतान व्हाट गजाल कारण रियलिटी किती असा मागीर सांगता तो ना तशी देऊ शकना तशी देऊक शकना वॉटे अवेलेबिलिटी सर्टिफिकेट ह्याचा पहिली आर्ग्युमेंट झालो जे निलेश काब्राल मिनिस्टर असतो तेनही आर्ग्युमेंट झालो की वॉटर एव्हेबिलिटी सर्टिफिकेट तुम्ही दिवप जायना कित्याक जितले तुम्ही देतले तितले उदक कमी जातं आणि जायत असा आणि कंस्ट्रक्शन वाढत चाललेले असा त्यांना सगळ्यांना उदक दीत असा तुम्ही पळतात रिपोर्टर तरी मला प्रत्येक प्रत्येककडे पावता उदक ना उदक ना उदक ना आता आम्ही फोटी रिपोर्टर फोटींग काय हे सारखे असा हे पळव सगळ्या लोकांक खबर असा आणि लोकांनी जाय की बाबा हे असे आज विधानसभेने ही आमचं एक डेमोक्रेसीचं टेम्पल हो आणि फोटींग फोटींगणा सांगता रिटर्न एश्युरन्स दिला कित्याक ह्याच्या पहिल खूप एश्युरन्स दिल्ली असा की आपण पंधरा दिसा भितर करतलो एक वर्सा करतलो स महिन्या भितर करतलो तीन महिन्या भितर करतलो आता तरी पंधरा दिस हाऊ शॉक झाला हायूं हॅप्पी झालं मात की पंधरा भितर करू शकता कापे करू शकता मग आम्हाला जाय की पाईपलाईन कशी घातले पंधरा दिसा भितर टेंडरिंग प्रोसिजर काय शॉर्ट टेंडर करतले करतले काय शाहजहान मॉडल म्हटल्या तू डायरेक्ट त्यांना काढली दी आणि तुम्ही करा हो मॉडल हाडले करतले आणि समज करना हे फोटींगपणा ही प्रूव जातली तसेच आता जेन्ना आम्ही बजेटाचे हांव उलयतालो त्यांना एक मेजर जो इश्यू सानंत्र लागता लागतात म्हणजे मरिना प्रोजेक्टाचो आता मरिना प्रोजेक्टाक थ्री आमचो गाव गांवच्या लोकांचो नुस्तेकारांचो सगल्यांचो विरोध आसा आणि भरतली प्रत्येक लोक जो खऱ्या कोतान जो एनवायरमेंट फ्रेंडली एनवायरमेंट एन्वारमेंट राखपूक विरोध असा तिथून सीएम म्हणता जॉब क्रिएट करतो आता जॉब क्रिएट करतो तिथूनही सांगले की अडीचश्चे तो ते सांगता तेजो काय पोर्टफोलियो ना कसला जॉब किती जॉब कसले वेकंसी हे कायच ना ते म्हणजे अडीचश्चे जॉब क्रिएट करतले आता एम्प्लॉयमेंट जनरेट करत आज त्या एन्टर वाटत म्हटलं तुम्ही घोणा पावलं ते दुसऱ्या सैडिन वास्को या वाटारात नुस्तेकार ऑलमोस्ट पांच हजाराचे वयर नुस्ते असे पिशोफोक्स त्यांची फेमिली असा आणि ते आज त्यांचेकडे थोडे जण आसा ते आता फाल्यां समज असो एक प्रोजेक्ट येयलो थंय ड्रॅजिंग जाऊचे आसा थंय जो इकोलॉजीक सिस्टम आसा तो जो फ्रजाईल सिस्टम आसा हो डेमेज जातलो काबार जातलो हे जेन्ना का सांगता आमी म्हणटा एम्प्लॉयमेंट जनर अरे एम्प्लॉयमेंट आतां पर्यंत तुमी जितली आसा जो मोपो एअरपोर्ट आता पळय कितलो एम्प्लॉयमेंट गोंयकारांक जनरेट जाला कांय जावंक ना आयज गोंयकार थंय रडटा तुम्ही इंडस्ट्री हो पोहात आज इंडस्ट्रीन गोयकारांना आणि थं मेळना थं तुम्ही काय करिना आणि आज थं जो ऑलरेडी जॉब क्रिएशन असा थं तुम्ही जॉब काबार करू सोता आणि परत एकदा सांगू पूर्ण विरोध असा मरीना प्रोजेक्टात तुम्ही कितले करा विलेजिझा वगडा आमच्या नुस्ते वांगडा रावतले आणि ह्यांना विरोध करतले कारण दिसता की डबल इंजीन असा पण आम्ही किती करू शकतात मनमानी करू शकतात दादागिरी करू शकता हे आम्ही कारण प्रत्येक हे जो रिपोर्ट असा आज एनवारमेंटाच्या हातून तुम्ही काय करू सोना एनव्हायरमेंट सोपोवत आज तुम्ही पैत असेल फ्लडिंग प्रत्येककडे जाता प्रत्येककडे काबार जाता सो खा खं आम्ही लक्षात घेऊन जात आणि गोयकारांनी लक्षात की आज समज एनव्हायरमेंट राखतले प्रत्येक जण आपण फुडाकार घेऊक आणि गोय राख

आणि हे जो इशू असा लागून घडला हो आज डिपार्टमेंट एनिमल हजबंड्री अँड व्हेटनरी सर्विसीस जो डिपार्टमेंट असा डिपार्टमेंट युजलस झाला हा स्ट्रेट फॉर सांगता युजलस तडटा आणि म्हणता एनजीओन कर अरे एनजीओ तुम्ही डिपार्टमेंट किती असा एनजीओन कर एनिओकूच चार्ज डिपार्टमेंट बंद करा सो स्ट्रेट वो फॉर एलिगेशन असा की डिपार्टमेंट युजलेस जाल्लो ला असा ताका फंड एलिगेशन सारखे करिना तर मिनिस्टर सुशेगाद असा तर काय पडलेलं ना आणि हे ना जे एमओयू सहान करतात फिफ्टी टू विलेजीस असतात जे विलेज पंचायत त्यांच्यांनीच सांन केला लोकल बॉडीज असतात त्यांच्यांनी सांन केल्या बाकीचे कोणाक पडलेलेच ना सो ह्याच्या फुडे आणि वाढतले सो हेका लागून खंय ना खर एक्शन घेऊन जा मग ते आज वयल्यान तेंचो मायनस केला बजेटच मायनस केला कशें करतले सो ही हे सारखे पॉयंट पॉइंट सोदता आतांच हांव भायर सरलां तेन्ना म्हाका एक टिंटेड गाडी हांगा विधानसभेच्या प्रांगणात दिसली हंगा तुम्ही पळता असा पोलीस फोर्स असा विधानसभेचे सगळे कर्मचारी असा स्पीकर असा आणि ह्याच्या पहिलू ह्या हातून आमच्या विधानसभेन ह्या टिंटेड गाड्यांचा विषय जो जोरां तापलेलो जोरां आणि आज ह्या विधानसभेनुच टिंटेड गाडयो भीत येतात आणि हा रिस्पॉन्स हा सगळे ऑफिसर असा ट्रॅफिक सेल सगळे असा मग टिंटेड गाडी कोणाची आदलो आदलो जो आमदार असा सानंद्रे मतदारसंघात फ्रान्सिस्को सिल्वेरा बीजेपीचं बीजेपीचं आमदार म्हटल्यार बीजेपीक जाय टिंटेड मारा गाडयो हो। आणि टिंटेड गाडयांनी कितें करामात करता पळय हे सगळ्यांना खबर आसा आणि आज हा हांव फाल्यां स्पिकराक वचून सांगतलो तेजी जी गाडी आसा जी ए झिरो सेव्हन एन ट्वेंटी ट्वेंटी वन ट्वेंटी फोर ही गाडी जी आसा ही टिंटेड आय पी जाल्ले आसा व्हीआयपी आय व्हीआयपी म्हणून ट्रीट करतो बीजेपीन आसा म्हणून म्हटल्यार ही जी डेमोक्रेसी आसा आज विधानसभेन भितर टिंटेड गाडयो घेऊन येता हंगा सगले कर्मचारी सगले पळात बिंदास आता खोबरी मारता टेन्शन घेना सो हे खं ना खधानसभेच्या ते जव फ लेटर करतो की अश्यो टिंटेड गाडयो विधानसभेन येवक अलाव करून ना कारण हा टिंटेड गाड्यांनी किती करू शकता हे ना